तुंबट लागत आहे का चिवडा? आता संपवावा लागते. प्लीज कमेंट करा. बुद्धाची वाणी. नमो बुद्धाय. जेवण झाले का ताई? काय खात आहे? मला बी द्या, मी बहिणीला हक्काने मागून खातो, खात असते छोटं भाऊ. बिलकुल बिलकुल, चिवडा आहे चिवडा, घ्या घ्या, आ करा आ करा दादा, चिवडा आहे चिवडा. <laughs> पोह्याचा कडक चिवडा आहे मस्त. हे बघा, पोह्याचा चिवडा आहे मस्त मस्त मस्त. घ्या, हक्काने मागायचं आणि भाऊ बहीण देणार पण तुम्हाला. थोडं सामान आणलं गणेश दादा. डाळ कशा सोडली ग मी? स्टीलचा डबा सोडली की मला डाळ दिसूनच नाही राहिली आणली त्यापासून. डाळ सोडली का नाही आपण?
हा.
डाळ सोडली की नाही सोडली?
ह्याच्यात ठेवतो. काढून ठेवतो.
ते काढून टाकून ते काढून टाकतो.
त्याच्यात
कोणतं?
ब्रेड.
तू देते का?
खाता काय?
हे बिस्किट आणलं का नाही?
रोज खातो तर कोण काय?
आता नको खाऊ, ते खाऊ खाऊ बाकीचं खाणार नाही.
एक खाता.
हे सोडशील का नंतर मग डब्यात? एका पोटात कमी वाटतं तेल. बुद्धाची वाणी, जय भीम, नमो बुद्धा. जेवण झाले का ताई? काय खाताय? मला पण द्या द्या. प्रवीण दादा हाय, स्वागत आहे प्रवीण दादा आपल्या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. नमस्कार. तर बघा, मी आणल्या फॉर्च्यूनचं तेल. तुम्ही वापरता का? तुम्ही कोणता ऑइल वापरता खाण्याचं? भाजीमध्ये फोडणी द्यायसाठी तुम्ही कोणतं तेल यूज करता? मी करते.